रवींद्र निकेतन सलगरे खास लग्न बसता व आहेरासाठी होलसेल एक कमी किमतीत संपूर्ण कुटुंबांची खरेदी कांजीवरम बनारसी जुल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो शिरवाणी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटी सह एक्कावन टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे चिक्कलगी भुयार मठ येथे दिनांक सव्वीस व सत्तावीस रोजी तुकाराम बीज व वैकुंठगमन सोहळा मान्य तुकाराम बाबा महाराज यांनी दिली माहिती प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी तुकाराम बीज व वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त चिक्कलगी भुयार येथील श्री संत बागडेबाबा तपोवन येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन दिनांक सव्वीस व सत्तावीस मार्च रोजी करण्यात आल्याची माहिती चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी दिली यावेळी अमृत पाटील जाल्याळ शिवराया हप्ताळे भारत खांडेकर पिंटू मोरे संतोष चळेकर ऋषी दोरकर गंगया स्वामी आदी उपस्थित होते तुकाराम बीज व वैकुंठगमन सोहळ्यानिमित्त दोन दिवस हरिनाम गजराचे आयोजन करण्यात आले आहे अमृत पाटील महाराज जाल्याळ शिवराया हप्ताळे महाराज भुयार भारत खांडेकर महाराज भुयार यांच्या हस्ते मंचपूजन करण्यात येणार आहे सव्वीस मार्च रोजी अमृत पाटील महाराज जाल्याळ महादेव हिप्परकर पौट युवराज शिंदे महाराज चक्कलगी बसवंत चौगुले भोसे पात्रे महाराज निंबोणी तुकाराम महाराज मानेवाडी शिवराय हातळे धुळ्यार भारत खांडेकर श्रीसैल कुंभार सुखदेव येडवे बावची कुलकर्णी महाराज निंबोणी वनमाने महाराज हुजूर म्हाताराबा महाराज लवंगी सखुबाई नळले महाराज राजगुरू महाराज भोसे महादेव इपरकर महाराज यांचे कीर्तन होणार आहे श्रीसंत बागडेबाबा यांचे कीर्तन झाल्यानंतर रात्री हळवप तुकारामबाबा महाराज यांचे कीर्तन होणार आहे सत्तावीस मार्च रोजी दुपारी बारा वाजता फुले व वा गुलाल टाकण्यात येणार आहे हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या महाराजनाखाली कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे असे आव्हान व्यवस्थापक विनकरी मंडळ बाबा ग्रुप चक्कलगी भुयांचे सरपंच सरपंच व चक्कलगी ग्रामस्थ तसेच अमृत पाटील जालाळ शिवराय हक्काळे भारत खांडेकर पिंटुंबरे संतोष चळेकर ऋषी दोरकर गंग्या स्वामी रामदास भोसले यांनी या ठिकाणी केले आहे आणि वैकुं सोळा तपवची चिकल या ठिकाणी सव्वीस तीन दोन हजार चोवीस ते सत्तावीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत हा एक दिवसाचा सत्ता या ठिकाणी होणार आहे वैराग्य संपन्न बागडे भावाने एकोणीसशे त्रेपन्न पासून हा सत्याची सुरुवात केली आणि त्यात येवलेचे रूप बोलावले तेवढ्या वेल केला गुणावर या मणीप्रमाणे वैराग्य संपन्न बागडे भोवाने या सात गावाच्या शेववरती या ठिकाणी तपोन देऊन चिखल या ठिकाणी जगाचे जगत मस्त व तुकारपणाची बीज सुरुवात केली ज्यांना देहुल जाता येत नाही अशा भाविकांना या ठिकाणी ही हा बीज सोहळा या ठिकाणी उपलब्ध करून दिला त्याच बीज सोहळ्याची सुरुवात

बारी पांडुरंगा किंवा भेट देशी झालो परदेशी तुझ्या त्या पांडुरंगाच्या दरबारामध्ये जाऊन तुकोबाच्या दरबारामध्ये जाऊन आम्ही त्यांना विनंती करायची मोठ्या मात करण्याची आमच्यामध्ये निर्माण व्हावी आणि हा दुष्काळ कायमस्वरूपी निघून जावा अशी परमेश्वर प्रार्थना करण्यासाठी येणाऱ्या तुकाराम सर्व भाई बाईगुरुनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं एवढंच या माध्यमात सांगतो आणि थांबतो धन्यवाद जय भाग press the bell icon on the video and never miss another update lovely...